जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस ते पंचवीस गुणवंत शिक्षकांचा सन्मान. प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या वतीने आयोजित जिल्हा शिक्षक पुरस्कार सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचा वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या शुभहस्ते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल यांच्या मुख्य उपस्थितीत गुणवंत शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पांडुरंग कोल्हे, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री भानुदास रोकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री प्रवीण अहिरे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून डॉक्टर राजेंद्र महाजन, तसेच उपशिक्षणाधिकारी सौ वंदना वळवी, श्री निलेश लोहकरे, डॉक्टर युनुस पठाण, श्री भावेश सोनवणे तसेच सर्व तालुक्यांचे गटशिक्षणाधिकारी उपस्थित होते. सत्कारार्थी शिक्षकांची नावे: एक नंदुरबार तालुका, श्रीमती रंजना गुंड्या साबळे, जिल्हा परिषद शाळा, नांदरखे. दोन नवापूर तालुका, श्री दिलीप नरशी गावित, जिल्हा परिषद शाळा, बोरवण. तीन शहादा तालुका, श्रीमती मनीषा सखाराम सोनवणे, जिल्हा परिषद शाळा, लोहारा. चार तळोदा तालुका, श्रीमती जयवंती गुरा चौधरी, जिल्हा परिषद शाळा, रुझवापूर क्रमांक चार. पाच अक्कलकुवा तालुका, श्री फहीम अख्तर शेख सिकंदर, जिल्हा परिषद शाळा, मकराणी फळी, उर्दू विभाग. सहा धडगाव तालुका, श्री प्रमोद निंबा बोरसे, जिल्हा परिषद शाळा, जुने धडगाव. या शिक्षकांनी आपल्या कार्यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योगदानाचा गौरव या पुरस्कारातून करण्यात आला. या सोहळ्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांना नवे बळ मिळून शिक्षण क्षेत्रात अधिक सकारात्मक वातावरण निर्माण होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.